नमस्कार मित्रांनो, दुःख हे सर्वांच्याच वाटेला हे येत असतं, टप्प्याटप्प्याने का होईना ते यायलाच हवं आणि ते दुःख आल्याशिवाय आपल्याला सुखाची किंमत कळत नाही. ही गोष्ट तर तुम्हाला माहीतच असेल आणि जर नसेल माहिती, तुम्ही जर त्या वयातील नसाल तर ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा की दुःखानंतर हे सुख येत असतं आणि सुखानंतर दुःख हे हमखास यायला पाहिजे. कारण त्यासाठी जे म्हणतात ना, हृदयाचे जे ठोके असतात अपडाऊन अपडाऊन होत असतात, बंद चालू बंद चालू, तर तशाच प्रकारे आपलं आयुष्य हे चालत असतं आणि तशाच प्रकारे चाललं पाहिजे. नाहीतर दुःख सतत राहून आपल्या जीवनात बोर पण येऊ शकतो किंवा सुखातही आपल्याला ओव्हर कॉन्फिडन्स येऊ शकतो. तर आपला विषय चालला होता की दुःख प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतात आणि त्याला मारून नेणं किंवा तारून नेणं दोन्हीही म्हणू शकतो, तर ते आपल्याला करून जाणं खूप गरजेचं आहे. तुम्ही त्याला कवटाळून बसू शकत नाही, कारण जर तुम्ही त्याला कवटाळून बसला की बाबा मला दुःख झालं आहे, आता मी काय करू, या सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये अनुभवायला येत असतील. मी जर चुकीचा नसेल तर तुम्ही सर्व वयोगटामधील लोकं पाहतात हा व्हिडिओ, 50तील असाल, 40मधील असाल, 30मधील असाल, 18मधील असाल, 15 वर्षापर्यंतही मुलं मोबाईल वापरतात किंवा लहान मुलंही असाल, प्रत्येक जे मुलं आहेत ते त्यांना ही माहिती पाहिजे की दुःख हे कशा प्रकारचं असतं आणि त्यांनी अजूनपर्यंत सहन केलं नसेल तर यापुढे त्यांच्या आयुष्यामध्ये कोणत्या ना कोणत्या टप्प्यावरती, वयाच्या टप्प्यावरती किंवा जीवनाच्या टप्प्यावरती अशा प्रकारच्या गोष्टी घडतील की त्याच्यामध्ये त्यांना दुःख होण्याची शक्यता आहे आणि होणारच आहे. तर मित्रांनो, याला कवटाळून बसणं चुकीचं आहे. आपल्याला पुढं निघलं पाहिजे, पुढं खूप काही वाटा आहेत आपल्याला. फक्त आता मी जर विचार करायला गेलो माझाच, तर माझं सांगायचं झालं तर मला मध्ये मध्ये वाटच दिसत नव्हती. असं वाटत होतं सर्व ज्या काही वाटा आहेत, रस्ते आहेत, माझ्यासाठी सगळे बंद झालेले आहेत. पण मित्रांनो, थोडा तरी माझ्या मनामध्ये धीर आहे की कधी ना कधी व्यवस्थित होईल, सर्व गोष्टी छान होतील आणि सर्व गोष्टी वेळेप्रमाणे सुधरत जातील याची मला खूप आशा आहे आणि होऊ शकतं आणि होणारच आहे. माझ्याही आयुष्यामध्ये आता सध्याच्या वेळेमध्ये खूप काही अशा अडचणी चालू आहेत की ज्या मी कोणाला सांगू शकत नाही, पण तुम्हाला मी सांगणार आहे की या अडचणी काय होत्या आणि कशा प्रकारच्या आहेत. माझा अगोदरचं जर व्हिडिओज तुम्ही पाहिलं नसतील तर प्लेलिस्ट आहे ब्लॉगची, तर त्या ब्लॉगच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही नक्कीच पाहू शकता की कशा प्रकारे आतापर्यंत जे दुःख आहे तर ते सहन करत आलेलो आहे आणि इथून पुढेही आपल्याला दुःख सतत सहन करायचं नाही आहे. आपल्याला या दुःखातून बाहेर पण निघायचं आहे, अडचणीतून बाहेर निघायचं आहे, काही ना काही करायचं आहे, कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्याला पुढे निघायचं आहे आणि त्याचीच वाट मी पाहतोय. कधीपर्यंत हे म्हणतात ना, देव आपली परीक्षा बघत असतो, तर त्याच देवाची परीक्षा तो कधीपर्यंत पाहतोय याचीच मी वाट पाहतोय की कधीपर्यंत तो मला असंच दुःख देत राहणार किंवा मला वाट न दाखवणं या गोष्टी करत राहणार. मला नक्कीच वाटतं की कधी ना कधी त्याच्याही मनामध्ये असं येईल की ठीक आहे, आता याने खूप सहन केलेलं आहे, आता थोडीफार त्याला सवलत द्यावी, मध्ये कुठेतरी छोटीशी वाट द्यावी जेणेकरून तो स्वतःच्या पायावरती परत उभा राहील. कारण मला आता जगणंच खूप अशक्य झालं होतं आणि आहे, पण आता थोडंसं सुधारलं कारण मी तुमच्यासोबत बोलतोय आणि त्या बोलण्यामुळे माझं मन मोकळं होण्यासाठी मदत मिळते. आणि तुम्हाला सांगण्याचा उद्देश एकच आहे की आता इतकी करोडो जनता आहे आपली, तर करोडो जनतेमधल्या 5% तरी लोकं या अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये अडकले असतील, त्यांनाही असं वाटत असेल की अशा प्रकारच्या घटना त्यांच्यासोबत होत आहेत, अडचणी येत आहेत, दुःख येत आहेत. तर फक्त आता त्यांच्यापर्यंत जर मोटिवेशन पोहोचलं नसेल तर माझ्या थ्रू त्यांना थोडंफार तरी मोटिवेशन मिळेल याचा मी प्रयत्न करतोय आणि करणारही आहे. कारण आपला विषय प्रत्येक अडचणीवरती आहे की पैशाची म्हणा, मानसिकरित्या म्हणा किंवा कोणत्याही प्रकारची जी अडचण आहे तर त्या अडचणीवरती मात करायचं कसं आणि कशा प्रकारे आपण पुढे जाऊ शकतो मात करून, तर त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे आणि आपल्याला मन मोकळं करायचं आहे. तुम्हालाही जरी बोलायचं असेल, मन मोकळं करायचं असेल तरी तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि आपल्याला जर आपण बोललो तरच आपलं मन मोकळं होत असतं आणि जर मन मोकळं होत असेल तुमचं तर नवीन काही गोष्टी तुमच्या डोक्यामध्ये येतील आणि डोक्यामध्ये अशी उमेद येईल की आता काहीतरी होऊ शकतं आणि आता काहीतरी आपण करू शकतो. तर याच गोष्टीसाठी म्हणतात ना, काहीतरी आपल्याला रिकामं करावं लागतं काहीतरी भरायला. तर समजा तुमच्याकडे एकच डब्बा आहे आणि त्या डब्यामध्ये आपल्याला दुसरं काहीतरी भरायचं आहे, तर त्या डब्याला अगोदर आपल्याला रिकामं करावं लागेल आणि रिकामं केल्यानंतर त्याला आपण साफ करतो आणि साफ केल्यानंतर सुकवतो, सुकवल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण दुसरं काहीतरी धान्य भरतो किंवा डाळी भरतो, अशा प्रकारच्या गोष्टी करतोच ना. आता बायका म्हणजे लेडीज जर असतील तर तुम्हाला सहज माहीत असेल, महिला वर्ग आहे तर त्यांना माहीत असेल की अशाच प्रकारे आपण करत असतो. तर माणसाचं ही असंच असतं, माणसाचं मन हे जड झालेलं असतं, मनामध्ये खूप काही गोष्टी असतात बोलण्यासारख्या, न बोलण्यासारख्या, कोणत्याही गोष्टी असो, पण अशा खूप काही गोष्टी असतात की ते मन जड झालेलं असतं. त्या जड मनामध्ये खूप काही गोष्टी दडलेल्या असतात, खूप काही अशा गोष्टी दडलेल्या असतात ज्या आपल्याला माहिती करून घ्यायच्या असतात आणि माहिती करून नही घ्यायच्या असतात, कारण खूप खूप भयानक अशा गोष्टी असतात. तर अशा माणसाला किंवा अशा व्यक्तींना आपल्याला मन मोकळं करून बोलणं किंवा त्यांच्यासोबत राहणं हे खूप गरजेचं आहे. कारण जर तुम्ही तसं करत नसाल तर त्याचं मन मोकळं होणारच नाही आणि जर मन मोकळं त्याचं झालं नाही तर तो रिफ्रेश होणारच नाही, कधीच रिफ्रेश होणार नाही. आपण मोबाईललाही करतो, रिफ्रेश केल्यानंतर तो ताजातवाना होतो किंवा आपण प्ले स्टोअरमध्ये जाऊन ॲपला अपडेट करत असतो. अपडेट का करत असतो की नवीन फीचर त्याच्यामध्ये आलेलं असेल किंवा नवीन काही गोष्टी आलेल्या असतील तर ते आपल्याला कळत असतात. तर अशाच प्रकारे आपल्या माणसाचं मन हे इतकं असंच असतं की जर आपण त्याला रिकामच केलं नाही तर दुसऱ्या गोष्टी येणारच नाही. तर दुःख हा आपला विषय होता, अडचण हा आपला विषय होता. आता या सर्व गोष्टींवरती मात करून आपल्याला पुढं जाणं हे खूप गरजेचं आहे. पैशांच्या गोष्टींवरती आपल्याला बोलायचंच आहे. पैशाच्या गोष्टी या खूप काही आपल्याला अडचणीत टाकून जातात. आणि घर जर तुम्ही घेत असाल तर घराच्या या विषयावरती मी पहिल्याही व्हिडिओमध्ये खूप काही बोललेलो आहे, तर ते व्हिडिओही तुम्ही पहा. आणि जर तुम्ही घर घेत असाल तर नक्कीच माझ्यासोबत एकदा नक्कीच संभाषण करा, मेसेजद्वारे किंवा कमेंटद्वारे. त्याबद्दल मी तुम्हाला सहज सांगू शकतो की कशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता, कारण अडचणीत पडलेला माणूस अडचणीत उभं राहण्यासाठी मदत करू शकतो. हे तुम्हाला माहिती नसेल पण हेच खरं आहे. तुम्ही आता अनेक व्हिडिओ पाहिले असतील तर त्यामध्येही हेच सांगितलं जातं की ज्याला अडचणच आलेली नाही तो अडचणीतून बाहेर कसं निघाला त्याला कळणार काय, पण ज्याला जो अडचणीत पडलेला आहे, अडचणीत आहे आणि तो त्यातून बाहेर निघतोय आणि निघालेला आहे आधीही, तर तो खऱ्या अर्थाने सांगू शकतो की अडचणीतून बाहेर कसं निघायचं आणि त्याच अडचणीतून बाहेर निघण्याचा रस्ता तो खरा असतो.
तर या गोष्टी तुम्हालाही माहीत असाव्या. तुम्ही आता आधीप्रमाणे मी सांगितलं की प्रत्येक वयोगटामधील तुम्ही जर असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला खूप मदत करू शकतो. जर तुम्ही आत्तापर्यंत हा व्हिडिओ पाहताय तर तुम्हाला तुमचे खूप खूप धन्यवाद आणि मलाही खूप आनंद होतो तुमच्यासोबत बोलायला. इतर काही गोष्टीही बोलायच्या आहेत पैशांबद्दल. आपला हा फायनान्सचा चॅनल आहे, आपली बचत म्हणून हा चॅनल आहे की आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप काही बचत करून आपल्याला खूप काही इन्व्हेस्टही करायचं आहे. जर भावनिकरित्या आपण जर बचत करतो स्वतःच्या शरीराची तर आपल्याला त्याच्यामध्ये इन्व्हेस्टही करायचं आहे. फिरायचं आहे, हसायचं आहे, खेळायचं आहे, जेवायचं आहे, खायचं आहे, चांगल्या चांगल्या गोष्टी पाहायच्या, सर्व गोष्टी करायच्या आहेत. तर त्यालाच इन्व्हेस्टमेंट म्हणतात. जर पैशांचा हिशोब सोडला तर, आणि पैशांचाच विषय येतोय तर आपल्याला पैशांमध्येही बचत करायची आहे. आपण कमी पगारामध्ये आहात सर्वजण, मला माहिती आहे. तर त्याच कमी पगारामध्ये आपल्याला कशा प्रकारे आपल्या घराचा बॅलन्स ठेवू शकतो, घराचा बजेट ठरवू शकतो, या सर्व गोष्टी आपल्याला पाहायच्यात. आणि माझी वेबसाईटही आहे आपली बचत म्हणून, तुम्ही आपली बचत या वेबसाईटवर नक्कीच जाऊ शकता. तिथून आपल्याला वाचनाच्या माध्यमातून त्या सर्व गोष्टी मिळतील ज्या मी इथे व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. तर नक्कीच त्या वेबसाईटवरही तुम्ही जाऊ शकता, तिथे जाऊनही भेट देऊ शकता. तर आशा करतो तुम्हाला या दुःखातून बाहेर निघण्यासाठी थोडाफार या व्हिडिओचा मदत होईल आणि दुसरेही व्हिडिओज येतील, दुसऱ्याही काही गोष्टी येतील तर त्याही तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तुमच्याही मनामध्ये काही प्रश्न असतील तर नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा की कशा प्रकारे तुमच्या आयुष्यामध्ये, घरामध्ये अडचणी येतात आणि या अडचणी तुम्ही कशा प्रकारे सॉल्व्ह करतात आहे. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच खाली बटन दिलेलं आहे तिथं जाऊन सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ येणारच आहे, तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.